नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन. बागायतदार बंधूंनो, हा जो विश्रांतीचा पिरियड बागांचा चालू आहे त्या दरम्यानच्या करावयाची कामं आणि पाणी नियोजन कसं असावं ह्या विषयावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोलण्याचा प्रयत्न केला आहे. विश्रांतीच्या पिरियडमध्ये बागेला विश्रांती द्यायची असेल तर बागेला भरपूर पाणी देऊन विश्रांती देण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही परिस्थितीत बागेला ताण पडता कामा नये, कारण उपाशीपोटी मनुष्य झोपू शकत नाही आहे. त्यासाठी त्याला पोटाला घालायला पाहिजे. तसंच बागेला थोडासा एखादं खत आणि पाणी देऊन विश्रांती देण्याचा प्रयत्न करा. त्याचवेळी बागेतल्या आंतरमशागती करताना थोडीशी मोठी मशागत, थोड्याशा एक 25 ते 30% बागेची मुळी तुटली तरी चालेल अशा पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करा. त्याचवेळी पाणी नियोजन जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. बाल काढल्यानंतर बागेला एक मोठं पाणी द्या, ड्रीपला पाणी द्या, त्यानंतर पाण्याचा कालावधी थोडासा लांबला तरी चालेल, पण बागेला तहान लागेल, बाग शेळपाटेल, पानगळ होतील अशा पद्धतीची अजिबात पाण्याची लांबवण करू नका, पाणी लांबवू नका. ह्याच दरम्यानच्या काळात जर शक्य झालं आपल्याला किंवा दिलाच पाहिजे, मॅग्नेशियम एक 4 ते 5 ग्रॅम आणि सल्फर 1 ते 1.5 ग्रॅम अशी एखादी फवारणी सुद्धा आपण घेतली तर अत्यंत चांगला फायदा होतो. कारण ह्या काळात जी किडी वाढतात लाल कोळीसारख्या आणि पाण्याचा रस शोषून पानातला घेतात, त्या किडीसुद्धा आपल्याला थांबवता येतात, त्याचाही फायदा आपल्याला होतो. त्याचवेळी खरड छाटणीच्या अगोदर 4 ते 5 दिवस बागेला मोठं पाणी दिलेलं असलं पाहिजे. फ्लड पाणी नसेल, ड्रीपमधून पाणी मोठं देण्याचा प्रयत्न करा, पण बागेला पाणी भरपूर द्या. तण नियंत्रण ह्या काळातलं पूर्णपणे आपलं खड छाटणीच्या अगोदर झालेलं असलं पाहिजे, कारण तणाचं पाणी घेण्याची पद्धत आणि झाडाचं पाणी घेण्याची पद्धत ही एकच असल्यामुळं बागेला पाण्याचा ताण पडू शकतो. ह्यासाठी तण नियंत्रण आपल्या ह्या बागेतलं ह्या काळातलं चांगल्या पद्धतीचं झालं असलं पाहिजे. खड छाटणी घेतल्यानंतर घेतल्याच्या दिवशी सुद्धा बागेला पाणी भरपूर पडलं पाहिजे आणि घेतल्यानंतर पहिल्या 30 दिवसापर्यंत बागेचा बोध ओला राहील अशा पद्धतीनं पाणी नियोजन करण्याचा प्रयत्न करा. आपण प्रशिक्षण देतोय 5 आणि 6 एप्रिलला तासगावला जिजामाता मंगल कार्यालयात, तिथं नेमकं प्रशिक्षण घेण्याचा प्रयत्न करा आणि कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जी आपली चळवळ चालू आहे त्या चळवळीचे एक भाग बनण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.